आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर त्या मृत चौघांच्या कुटुंबियांना केडीएमसी न आर्थिक मदत करावी कल्याण मध्ये उशीर झाल्यानं सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला होता तसेच रिक्षावर झाड कोसळल्यानं रिक्षाचालकासह दोन प्रवाशांना मृत्यू झाला मृत्यू झालेल्या या चौघांच्या कुटुंबियांना के डी एम सीनं मदत करावी यासाठी माजी नगरसेवक महेश गायकवाड गायकवाडांनी रिक्षा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची भेट घेतली आणि लवकरात लवकर या कुटुंबियांना मदत करण्याची मागणी केली आहे भेट घेतली आम्ही आज हर्षलजी गायकवाड यांची आम्ही भेट घेतली रिक्षा युनियन आमच्या काला पिला प्रणवदादा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असोसिएशनचे सगळे या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही आलेलो आम्ही या ठिकाणी उपायुक्तांना मागणी केलेली आहे की जे रिक्षा डायवर त्या जे झाड पडून अपघाती झालेले आहेत जे रिक्षा डायवर आहे आणि दोन पॅसेंजर आहेत हे अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये जगत होते आणि आज त्यांचे मुलंबाळ रस्त्यावरती आलेले आहेत त्यांना लवकरात लवकर आपण त्यांचा मोबदला द्यावा त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक त्यांना सहाय्य करावं ते जाहीर करावं शासना राज्य शासन त्यांनी सांगितलं की आम्ही राज्य शासनाकडे पण पाठवले त्यांच्या माध्यमातून आपण मोठी रक्कम आप आम्ही आमचं देण्याचा मानस आहे असं आम्हाला उपायुक्तांनी सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी महिला मृत्यू पावली तिचा त्या ताईंचा नवरा पण मारलेला आहे आणि त्या पण आज वारलेले ते ते, ते पण आज आहेत नाही आहेत त्यांची दोन मुलं हे सुद्धा रस्त्यावरती आहेत त्यांनासुद्धा मोबदला मिळाला पाहिजे मला असं बोलायचं की महापालिकेला स्वतःच्या घरातले पैसे द्यायचे नाही आहेत हे पैसे ही पैसे जी आहेत हे जनतेचे पैसे आहेत जनताच्या घरातले पैसे आहेत तुम्ही टोकडे हात का घेता हात का मागे घेता तुम्ही थोडी सहानुभूती दाखवा आणि त्यांना मदत द्या मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर आपण मदत दिली नाही तर आमचं उग्र आंदोलन होईल चक्काजाम आंदोलन होईल आणि ह्याला सगळ्या जबाबदार महापालिका असेल ह्या ह्या कल्याण डोंबोलीमध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहे अजून उपलब्ध तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या त्याचप्रमाणे आय सी यू आणि व्हेंटिलेटरची आपण सुविधा पुरवा एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा किंवा आपण कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने आपण एक हॉस्पिटल उभारलं होतं कोरोनासाठी तसं एक हॉस्पिटल उभारा मी त्यांना माझ्या इकडचं माझ्या वार्डामध्ये एक मच्छी मार्केट आहे ते बनून रेडी आहे दोन वर्षापासून तो मच्छी मार्केट तिथे काय चालू झालेलं नाही त्याचा तुम्ही हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी वापर करा असं आम्ही त्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर तेच एक धनराशी जाहीर करतील त्या लोकां त्यांच्या नातेवाईकांना जे मृत्यू पावलेत त्यांना धनराशी त्यांना लवकर लवकर उपलब्ध करून देतील नाही केली तर आमचं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतील आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर